Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
सिद्धनाथ मंदिराच्या भुयारातील स्वयंभू शिवलिंग महाशिवरात्रीला रात्रभर खुले राहणार. म्हसवड येथील ग्रामदैवत सिद्धनाथ मंदिरातील भुयारात असलेलं स्वयंभू शिवलिंग दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात येते. बुधवार दिनांक 26 रोजी महाशिवरात्रीनिमित्त हे भुयार खुले केले जाणार आहे, अशी माहिती सिद्धनाथ देवस्थानचे chairman Vaibhav Gurav, vice chairman Ravi Kiran Gurav, सचिव दिलीप कीर्तने गुरव यांनी दिली. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आदी भागातील लाखो भाविकांचं कुलदैवत व म्हसवड ग्रामदैवत असलेल्या सिद्धनाथ मंदिरातील भुयारात स्वयंभू शिवलिंग आहे. श्रीधर स्वामींच्या काशीखंड ग्रंथामध्ये कालभैरवाच्या उत्पत्तीविषयी देण्यात आलेल्या माहितीनुसार शिव आणि विष्णू यांच्या श्रेष्ठ कोण असा वाद निर्माण झाला. त्यावेळी गायत्री म्हणाली, शिवस्वरूप ब्रह्म अग्रगण्य आहे, सर्व काही शिवाच्या अधीन असतं, त्यामुळे सर्वश्रेष्ठच शिव आहे. हे ऐकून ब्रह्मा आणि विष्णू यांना राग आला आणि त्यांनी गायत्री आणि शिवाचा निषेध केला. हे ऐकून शिवाचा क्रोध अनावर झाला. त्यांनी आपला उजवा हात क्रोधाने झटकला असता भुजदंडातून महाकाळ म्हणजेच काळभैरवाची उत्पत्ती झाली. त्याचवेळी शिवाच्या श्रेष्ठत्वाची प्रचिती सर्वांना आली. शिवशंकर लिंगरूपानं म्हसवड येथील भुयारात स्थित झालं. त्यामुळे म्हसवडचं श्री सिद्धनाथांचं स्थान मूळ काशी विश्वेश्वर काळभैरव शंकराचं मानलं जातं. विश्वेश्वराचे संरक्षण करते म्हणून काशीतही काळभैरवांचा मान प्रथम आहे. शिवाचे रक्षण करते व शिव अवतार म्हणून काळभैरव म्हणजेच सिद्धनाथ व पत्नी जोगेश्वरी येथील मंदिराच्या गाभाऱ्यात भुयारात असणाऱ्या सिंहासनावर आरूढ झाले, अशी आख्यायिका आहे. भुयार हे फक्त महाशिवरात्रीच्या रात्री भाविकांना खुले केले जाते. वर्षभर हे भुयार बंद असते. मंदिराच्या गाभाऱ्यात डाव्या बाजूला भुयाराचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर ठेवलेल्या छोटेखानी पलंगावर श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांच्या पंचधातूंच्या उत्सव मूर्ती ठेवलेल्या असतात. भुयारातील शिवलिंगावर बांधण्यात आलेल्या सिंहासनावर श्री सिद्धनाथाच्या मूर्तीबाबत एक गोष्ट आश्चर्यकारक आहे. मंदिरातील सिंहासनावर असलेल्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरींच्या मूर्तींना रोज सकाळी पंचामृत व गरम पाण्यानं अभ्यंग स्नान घातले जाते. त्यावेळी भुयारातील स्वयंभू शिवलिंगावर थेंब थेंब पाणी पडत असते. वर्षभर बंद असलेल्या भुयारातील शिवलिंगाला रोज जलाभिषेक होतो. हा पौराणिक वास्तू शिल्पाचा एक खास नमुना आहे. महाशिवरात्रीला भुयारातील शिवलिंगास पारंपरिक पद्धतीनं जल अभिषेक व पंचामृताचा अभिषेक करून दही भाताची पूजा बांधली जाते. त्यानंतर हे शिवलिंग भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात येते. प्रतिनिधी सचिन मंगरुळे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.